हाय सर्वांना, झालं का जेवण? लाईव्ह या, लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईव्ह या सर्वांनी. झालं का जेवण सर्वांचं? कमेंट करा. लाईव्ह या सर्वांनी. मी खूप दिवसांनी लाईव्ह आले आज. झालं का जेवण सर्वांचं? कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपलं दुसरं एक चॅनल आहे सविता सुकाळे, त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तो फॅमिली ब्लॉगिंग आहे, तुम्हाला बघायला भेटेल त्या चॅनलवरती. लाईव्ह या सर्वांनी, कमेंट करा, लाईक करा. हे आमच्या शेजारी आहे असं बिल्डिंग. बाहेरचं दाखवते तुम्हाला. झाडं आहेत हे लावलेले. हे कोकरणचं झाड आहे, फुलं पण आलेत बघा त्याला निळ्या कलरचे. हे बघा इथे आहेत, तुम्हाला दिसत असेल, निळ्या कलरचं आहे. लाईव्ह या, कमेंट करा, लाईक करा. आपला दुसरा पण चॅनल आहे सविता सुकाळे, त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
सर्वांनी लाईव्ह या. मी खूप दिवसांनी लाईव्ह आले आज. हाय सर्वांना, लाईक करा, लाईक सबस्क्राईब करा. आपला दुसरा पण चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा. असे बिल्डिंग आहेत आमच्या शेजारी, तुम्हाला दिसत असेल असं. आभाळ येते पण काय पाऊसच येत नाहीये. रोज आभाळ येते पण पाऊस पडत नाहीये. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? कमेंट करून नक्की सांगा. हे पुण्यामधून लाईव्ह आहे. लाईव्ह या सर्वांनी, कमेंट करा.
मेसेज आले की आवाज येते असं. या लवकर लाईव्ह, सर्वांनी लाईक करा, कमेंट पण करा चांगले. हे मी झाडं लावलेले आहेत आमच्या इथले. फुलं आलेत बघा. हे बघा, गोकर्णीचं झाड आहे. महादेवच्या पिंडीला वाहतात बघा फुलं. दाखवतो तुम्हाला. इथे आहे फुल, असं फुल आहे निळ्या कलरचं. इकडे पण आले. हे बघा, असं आहे फुल, खूप छान आले. रोज येतात फुलं याला. वरती पण दिसेल तुम्हाला, वरती पण आले. असं वेल पसरत गेलाय वरती. त्यात मोगऱ्याचं पण झाड आहे बघा. इथे दिसते ते मोगऱ्याचं झाड आहे हे. इकडे आहे ते गुलाबाचं झाड आहे बघा, फुलं आले इथे. तुम्हाला दाखवते. हे बघा, गुलाबाचं फुल आहे हे. चॉकलेटी कलरचं असं छान आलंय छोटंसं. त्याच्या फांद्या सगळ्या असे बाहेर चाललेत. तुळस पण आहे बघा इथे. हे ब्रह्मकमळ आहे बघा इथं वरती दिसतंय ते. असं वरती गेलंय ते. त्याला फूल काय आणखीन आलं नाहीये. ब्रह्मकमळाचं झाड आहे ते. बघा कसं आलंय आमच्या इकडे. पाऊस काय येत नाही, फक्त रोज आबाळच येते, काळ काळ झाले. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघता हे कमेंट करून नक्की सांगा.
चला, लाईव्ह बंद करते आता मी. बाय.